मेरा आज मनसेचा विराट आसा मोर्चा निघाला परंतु हा मोर्चा होऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवातीला प्रयत्न केले परंतु त्यानंतर या मोर्चाने विराट रूप धारण केल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी ह्या मोर्चाला परवानगी का दिली नाही असा प्रश्न आयुक्त्यालाच विचारला की तुम्ही का नाही दिली कोणत्या अधिकाऱ्यांनी तुमच्यावर दबाव आणला वगैरे वगैरे आता राज्याच्या गृहमंत्र्यांनाच माहिती नाही की कुणी परवानगी दिली का नाही दिली राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस सारखे कपट कारस्थान करणारा माणूस एवढा कसा निष्काळजीपणा करू शकतो कि त्यालाच माहिती नाही की, की कुणी मोर्चाला परवानगी दिली नाही दिली रात्री साडेतीन वाजता एका मनसेच्या नेत्याला अटक केली अविनाश जाधव हो यांना आणि ते पण देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं असेल त्यावेळेस सरकार एवढं रात्री एवढं तात्पर्य दाखवू शकतं परंतु देवेंद्र फडणवीस ज्या वेळा गोष्टी अंगावर येतात त्यावेळेस ते पटकनाश्या झटकून टाकतात हेच यावरनं दिसत आहेत मराठी माणसाच्या एकजुटीमुळे आज कुठेतरी मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पण आपल्या भूमिकेपासून गुमजाव करायला लागला किती कट काळस्थान केलं तरी मराठी माणसांनी मनावर घेतलं तर देवेंद्र फडणवीस तुमचा जो बुरखा आहे तो फाडू शकतो हेच यावरून सिद्ध होतं